नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषध जे मी तुम्हाला सांगणार आहे त्याचा आजचा दिवस आहे सहावा आणि आजचं कीटकनाशक आहे मित्रांनो solomon. Solomon हे कीटकनाशक बनवलेलं आहे बायर कंपनीने. अतिशय छान याचे रिझल्ट्स आहेत आणि या कीटकनाशकाचं मोड ऑफ ऍक्शन दोन आहे मित्रांनो, तर कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक. आता कॉन्टॅक्ट काय आहे सगळ्यांना माहिती आहे. ज्यावेळेस कीटकनाशक जे औषध आहे आपलं ते पानावरती पडतं, पानावरती पसरतं ना, त्यावेळेस पानावरती असलेले सर्व कीटक, सर्व कीड त्यांच्या संपर्कामध्ये ते औषध जातं, त्या कीटकांचं अन्न पाणी खाण्याचं बंद होतं, त्या कीटकांना पॅरालिसिस लकवा होतो आणि ते परिणामी मृत्यू पावतात, बरोबर. हे झालं कॉन्टॅक्ट. आणि सिस्टेमिक म्हणजे काय की सिस्टेमिक म्हणजे हे जे झाड आहे मित्रांनो तुमचं, समजा हे झाड आहे, झाडाच्या मुळांपासून शेंड्यांपर्यंत जर आपण ड्रिंचिंग केली तर पर्क्युलेशन होतं आणि जर आपण इथे स्प्रे मारला तर शेंड्यापासून मुळांपर्यंत झाडामध्ये याचं पर्क्युलेशन होतं, झाडाची मुळं याला शोषून घेतात, झाडाची पानं याला शोषून घेतात, पूर्ण झाडामध्ये हे पसरतं. हे झालं तुमचं सिस्टेमिक, बरोबर. आता हे जे solomon औषध आहे मित्रांनो, तर हे कोणत्या ग्रुपच्या बिलॉंग करतं मी ते सांगतो. सिंथेटिक पायरेथ्रॉइड्स आणि निओनिकोटिनॉइड्स हे इंग्लिश शब्द हे ध्यानात ठेवायची गरज नाही, फक्त एकच ध्यानात ठेवा की याच्यामध्ये कंटेंट जे आहे बीटा, आपलं बीटा सायफ्लुथ्रिन आठ पॉईंट एकोणपन्नास टक्के ओडी, ओडी म्हणजे ऑइल डिस डिस्पर्शन, बरोबर. आणि दुसरं घटक कोणतं, इमिडाक्लोप्रिड एकोणवीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के ओडी. आता ओडी म्हणजे कोणतं फॉर्म्युलेशन आहे ते मी सांगतो एका मिनिटात. तर हे बघा, ऑइल डिस्पर्शन म्हणजे काय की तेल जे असतं आपलं खाण्याचं तेल, तर सर्वांना माहित असेल, ते तेलाचा जो फॉर्म असतो ना एकदम तेलकट द्रव असतं, तसंच हे, हे जे औषध येतं ना त्याच फॉर्म्युलेशन मध्ये येतं, जे की पाण्यात टाकलं का एकदम सटीक पद्धतीने विरघळतं, पाण्यामध्ये ओतल्या ओतल्या सगळीकडे पसरतं, त्याला जास्त काही एफर्ट्स नसतात लागत आपल्याला, काठीनं हलवायचं वगैरे त्याला काही गरज पडत नाही जास्त. हे झालं तुमचं ओडी फॉर्म्युलेशन मधलं. याच्यामध्ये दोन घं-, दोन कंटेंट आहे, बीटा सायफ्लुथ्रिन आणि दुसरं कोणतं हे इमिडाक्लोप्रिड, बरोबर. हा, आता याचं, अं, म्हणजे जे कॉन्टॅक्ट आहे, कॉन्टॅक्ट असलं की काय होतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जलद परिणाम होतो. कारण काय की इमिडिएटली म्हणजे ताबडतोब ते जे औषध आहे ते कीटकांच्या संपर्कामध्ये जातं, त्याच्यामुळे आपल्याला जलद परिणाम म्हणजे काय एक ते दीड दिवसात आपल्याला रिझल्ट भेटतो. कीटकं, किडी, अळी वगैरे काय असेल ते मरण पावतात एक ते दीड दिवसात जलद, जलद परिणाम, जिथं जिथं कॉन्टॅक्ट आला तिथे जलद परिणाम येतो, बरोबर. आता दीर्घकाळ नियंत्रण म्हणजे काय की जास्त दिवस याचा लास्टिंग भेटतं, म्हणजे आज जर औषध फवारलं तर वीस ते पंचवीस दिवस आपल्याला याचा कव्हरेज भेटतो, म्हणजे वीस ते पंचवीस दिवस किडी येते नाही, काही नाही, प्लॉटमध्ये आले तरी ते मरण पावतात. त्याचं कारण काय, कारण हे सिस्टमिक आहे. सिस्टमिक म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, शेंड्यापासून मुळापर्यंत आणि मुळांपासून शेंड्यापर्यंत सगळ्या झाडामध्ये हे पसरलेलं राहतं, पर्क्युलेशन झालेलं राहतं, म्हणजेच काय की तुम्हाला दीर्घकाळ नियंत्रण भेटतं, बरोबर. आता हे दोन जे फीचर आहे हे कॉमन असतं, जिथे कॉन्टॅक्ट आलं तिथे तुम्हाला जलद परिणाम आला, जिथे सिस्टमिक आलं तिथे तुम्हाला दीर्घकाळ नियंत्रण भेटलं, बरोबर. आज जरी आपण औषध मारलं याचं हे आणि आपण म्हणतो की वीस दिवसांना कसं कव्हरेज भेटेल, कारण झाडामध्ये उतरलेलं आहे, झाडामध्ये त्याचं पर्क्युलेशन झालेलं आहे. पंधरा दिवसांना जरी दुसरीकडून एखादा किडी आळी तुमच्या प्लॉटमध्ये जरी आली, ती या झाडावरती बसली, तिने इथं अन्न शोषण केलं, रस शोषण केलं, तर ही कारण ते हे याच्यामध्ये उतरलेले झाडामध्ये याचं पर्क्युलेशन झालेलं आहे औषधाचं, तर ही आळी मरणारच, ही कीटक मरणारच. कारण काय, काही सिस्टमिक होतं ते, बरोबर, म्हणजे दीर्घकाळ नियंत्रण. आता हे इन डिटेल समजलं असेल. आता रेन फास्टनेस म्हणजे काय, जिथं जिथं ओडी येईल ना मित्रांनो, ओडी फॉर्म्युलेशन म्हणजे ऑइल डिस्पर्शन, म्हणजे तेलकट द्रव, जे मी सांगितलं उदाहरण, खाण्याचं तेल जे असतं आपलं, आपण जे भाजीमध्ये टाकतो ते तेल, त्या फॉर्म्युलेशन मध्ये त्या टाईपच हे औषध येतं, ओडी ऑइल ऑइल डिस्पर्शन, बरोबर. तर ह्या फॉर्म्युलेशन मधले जे औषध असतात ना, हे रेन फास्टनेस असतात. आता रेन फास्टनेस म्हणजे काय, इंग्लिश शब्द सोडून द्या, म्हणजे काय की जर तुम्ही आज औषध मारलं, दोन तासांना पाऊस झाला, तीन तासांना पाऊस झाला, काही फरक पडणार नाही. औषधाचा तीव्रता म्हणजे औषधाचा होणारा परिणाम हा कमी होणार नाही, तेवढाच परिणामी ते काम करणार. कारण काय, ऑइल डिस्पर्शन म्हणजे काय की तेल कसं आपण ओतलं की ते पांगत चालतं, चिटकून धरतं, तसं आहे रेन फास्टनेस म्हणजे काय, ते पानांना चिटकून धरणार, म्हणजे ते जास्त धुतल्या जात नाही, बरोबर. त्याला स्टिकर लावायची काय गरज पडत नाही. शक्यतो ह्या ऑइल डिस्पर्शनचे जे असतात ना फॉर्म्युलेशनचे औषधं, यांना स्टिकर हे जास्त करून लावायची गरज पडत नाही. आता हे जे solomon आहे, अतिशय छान याचे रिझल्ट आहे. कोणकोणत्या किडीवर काम करतं, मावा असो, थ्रिप्स असो, तुडतुडे असो, पांढरी माशी असो, शेंडा पोखरणारी अळी असो, फळ पोखरणारी अळी असो, त्याच्यानंतर सेमी लुपर. सेमी लुपर कसं, आता हे असं असं एक सेमी लुपर म्हणजे अशी अशी अळी येते, अशी येते अळी, बरोबर, अशी अशी काळी असते. आता मावा, मावा म्हटलं तर पांढरा मावा, काळा मावा, पिवळा मावा, लालसर मावा, तपकिरी मावा, सगळ्या मावाचा कार्यक्रम हे करून टाकणार solomon, बरोबर. थ्रिप्स, थ्रिप्सचा एक कार्यक्रम करतो, तुडतुड्यांचा एक कार्यक्रम करतो, पांढरी माशीचा एक कार्यक्रम करतो, जे की आपण येलो मोझेक वगैरे याचं जे वाहक आहे पांढरी माशी, हे इकडनं तिकडं पसरवण्याचं काम करतं, पांढरी माशी तिचाही कार्यक्रम करतं. फळं पोखरणारी अळी जी असते वांग्यामध्ये, जे बघा वांग जर कापलं चिरलं तर त्याच्यामध्ये कधी कधी बऱ्याचदा अळी दिसते, त्या अळीचाही हे कार्यक्रम करतं. शेंडा पोखरणारी अळी, मी युट्यूबला एक शॉर्ट टाकलेला आहे ज्यामध्ये दाखवलेलं आहे की वांग्यामध्ये कसं शेंडा पोखरते अळी, तर तिथंही बघू शकतो तुम्ही शेंडा पोखरणारी अळी कशी असते, तिचं तुम्हाला तिथे बघायला भेटेल. सेमी लुपर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अशा प्रकारे एक असतं सेमी लुपर. मिरचीमध्ये याचा फवारा घेऊ शकतो आपण, वांगे, मिरची, सोयाबीन, कापूस अशा पिकांमध्ये आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो याचं प्रमाण जर सांगितलं ना तर आपण ह्या पिकांमध्ये सरासरी जास्त जर प्रादुर्भाव असेल तर आपण एक मिली ना घ्यावा, एक मिली प्रति एक लिटर पाण्यासाठी जास्त प्रादुर्भाव असेल तर, आणि कमी प्रादुर्भाव असेल तर आपण याचा अर्धा मिली नाही घेऊ शकता. जर प्रादुर्भाव कमी असेल, इनिशियल स्टेजला असेल आणि आपल्याला जर वाटलं की बाबा एवढी गरज नाही काय नाही, तर तुमच्या प्लॉटवरती जे इफेक्ट आपण म्हणतो की इफेक्ट किती आहे या किडींचा, मावा, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी असो, फळपोखरा, या सर्वांचा प्रादुर्भाव किती आहे याच्यावरती ऑब्झर्वेशन करा, त्याच्यानुसार घ्या. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी जर तुम्हाला काही एखाद्या औषधाबद्दल अजून माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.